निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
आंतरराष्ट्रीय प्रश्नावर कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नका असा सल्ला दस्तूर खुद्द शरदचंद्रजी पवार साहेबांनी संजय राऊत यांना दिला. खरं म्हणजे कुणाचा सल्ला ऐकतील ते राऊत कुठले, पण असं वाटलं होतं की किमान पवार साहेबाचा सल्ला ऐकतील. पण संजय राऊतांनी आज एक अग्रलेख लिहिला आणि त्याच्यावर पुन्हा आंतरराष्ट्रीय प्रश्नावर राजकारण करण्याचा प्रयत्न केला. याचाच अर्थ शरद पवारांचा संजय पवारांनी संजय राऊतांनी अपमान केला असं माझं सरळ सरळ म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की भारताच्या सिंहासनावर ट्रम्पचे पाऊल असं म्हणणं खरं म्हणजे हा तर भारतीय अस्मितेचा फार मोठा अपमान आहे. तुम्हाला राजकारण करायचं आहे, पण किमान देशाच्या अस्मितेवर राजकारण करू नका. कुणाचंही पाऊल, कुणाचे पाय भारत मातेच्या सिंहासनावर कधी पडणार नाहीत आणि पडू दिले नाहीत. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत एक शक्तिशाली, समृद्ध आहे याची ओळख ट्रम्प यांना देखील फोन पटलेली आणि म्हणून खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय प्रश्नावर राजकारण करायलाच नाही पाहिजे आणि सांगून देखील पवार साहेबांचं संजय राऊतांनी ऐकलं नाही, हे आज सामनाच्या लिहिलेल्या अग्रलेखामधून स्पष्ट होते.